नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अमरावती कापूस लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किनवट कापूस लोकल, आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 6125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक 414 क्विंटलची, कमीत कमी दर 5800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 994 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक 127 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7737 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7737 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 246 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6840 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनवत कापूस लोकल, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7220 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक 794 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7130 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मांडळ कापूस लोकल, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 5950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोपरणा कापूस लोकल, आवक 1380 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7240 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7305 रुपये क्विंटल. वरोरा कापूस मध्यम स्टेपल आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7025 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7031 रुपये क्विंटल. तर हे होते 15 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.